धरणगाव येथील Little Blossom English Medium School या सीबीएसई पॅटर्न असलेल्या इंग्रजी माध्यमाच्या अत्याधुनिक आणि प्रशस्त अशा आमच्या शाळेत play group, nursery, junior K G, senior K G तसेच पहिले ते दहावी पर्यंतच्या विद्यार्थ्यांच्या ऍडमिशन सध्या सुरू आहे. आमच्या शाळेत विद्यार्थ्यांसाठी वेगवेगळे club, skating, karate, French language, phonics, rope, mallakhamb, dance, drama अशा विविध कलागुणांना वाव दिला जातो. तर आजच भेट द्या लिटल ब्लॉसम स्कूल, धरणगाव, जिल्हा जळगाव.
वीज पडून वीस बकऱ्या ठार तर एक शेतकरी जखमी. मारेगाव तालुक्यातील नेत येथील शिवारात वीज पडून शरद तुकाराम गेडाम यांच्या वीस बकऱ्या मृत पावल्या आहेत. तसेच शरद तुकाराम गेडाम राहणार नेत अंदाजे वय छप्पन्न वर्ष हे स्वतः देखील किरकोळ स्वरूपात जखमी झाले असून मारेगाव येथील ग्रामीण रुग्णालयात उपचार करण्यात आले असून त्यांची प्रकृती सध्या चांगली आहे.
लोकनायक न्यूज.